हमें किसी से कोई मतलब नहीं है, हम अपने तरीके से अपना काम कर रहे हैं। हम दौड़ का हिस्सा ही नहीं, दौड़ में।
लाका पोरी सुधारला व्यायाम करून आणि आपण असं तू असा डाबरा झर मी असा काटकोळा झर व्यायामच करतो.
भाऊ आता करच एकदा.
व्यायामच करतो.
हा हा हा.
नाही, पण व्यायामच करणार.
और अभी तो रुको.
लगा हसला कसला वरच. काढला काढला. थांब, तुझा स्नॅप काढू, थांब.
राहू दिला का, व्यायाम करतोय.
स्नॅप काढू की तू व्यायाम करायला लागलाय म्हणून.
कम बॅक टाक, कम बॅक.
ओके.
अच्छा.
हा, बास, कानला कानला बास.
अवघड आहे ना. तू काढ केला.
कशाचा अवघड आहे? हा.
तू काढ की.
मला जमत नाही, नाहीतर काढला.
त्याला म्हणते येडे बॉडी तुझं काय असलं काय पिशव्या घेऊन हिंडतोय.
हा, गप. हा,
टाकला का नाही?
टाकला की.
सगळ्यांना टाकू.
सुश्रुतला सोडला, सुश्रुतला.
मग आहे.
हा.
बस नाही, उद्यापासून जिमत लावाय म्हणतोय.
नाही, मी पण लावतो आता जिम. ABS जिमला जातो आता उद्यापासून.
चालतंय, नाही मी घरीच व्यायाम करणार आहे मग माहिती.
हा, आता कोण आणतो त्याला तर पाठवला. ये नाही.
त्याला व्यायाम करायचं कळत नाही. तू कर की रे.
हा. मी लागा रोज करतोय. ए, लागा बघून.
कसं आहे कंट?
मग आहे.
मग आहे स्टंट.
काय लागा स्टंट काय ते लागा तुला काय.
आता कटा पाडला असता, माणसं आली असती दांडकं घेऊन.
नाही का?
काय लाका?
खूप टाकते गाडीला.
आला का आपण प्रो आला का?
हा, प्रो आहे तुम्ही.
गाडीला खूप टाक, तुझं पाय टाकते का प्रो आहे म्हणतोय.
त्याला बुटक्याला बोल नको का तू.
ए, अरे बुट काय, मी बुट काय रे.
अरे बुट काय का तू आहे का हे आहे?
आता व्यायाम करायला चालू केला तो जातो काय असते.
बघ, आताच व्यायाम केलाय. थांब, तुला व्हिडिओ दावतो लगेच लगेच.
मग व्यायाम करायला शिकलोय.
आईला व्हिडिओ पण डिलीट झाला की रे.
शिकला काय?
मग
लागा हाड काय तीन काय तुझे मग.
हा बघ, हा बघ, व्हिडिओ बघ, हा बघ, हा बघ.
व्हिडिओ बघ.
आहे का व्हिडिओ? कसं एक काढून दम घेतलाय त्यांनी, एकच काढलाय फक्त.
असला व्यायाम करणार नाही.
एक एक जर काढस तर बंद केलंय त्यांनी मग.
एक नाही, पाच काढले, पाच.
लागा छाट उठायला का तू? फक्त पाच काढ तुला का 100च बोल, 100 काढायचं बोल.
होय. मग आहे.
मग
तुझ नाही चुकत आमचं चुक.
और अभी तो रुको.
तुझं नाही चुकत लागा कसलं तर.
ये मग संध्याकाळी दाखवतो
हा, जा.
हा, मग आहे
दानका मग.
जा, येतो आम्ही.
हो. हा, मग आहे, मग आहे. आहे तर बघ, पॅन्ट माझी बारावली चिखलाने, चिखलात गाडी भरवून आणली.
मग तुझी गाडी घेऊन येतोय लागा.
धुवून आलो सकाळी.
हा.
खूप टाकाय.
नाही ना, गाडीला टकोर नाही साध. ओ, लगा पडला दमानी.
शाबास. अरे तुला गाडी द्या पण 500 करत बोलतोय, 500 करतोय.
500 हजार काढतोय ग, बसला का?
हा, तुला गाडी द्या कोणाला
और अभी तो रुको.
हा, घे माग.
काय तुझं काय का हो?
घे हो, हा गाला आमच्या अंगावर.
गाडी हा कोणाला मागे.
संध्याकाळी ये, तुला दाखवतो दानका.
हा, झाला काय?
आहे लागा.
मग आहे.
जा.
ए, मग आहे.
हा ये. हा बरोबर
मग आहे.
मग आहे.
ये संध्याकाळी.
जा जा ना जा, टेकलात पडते पावसा पाण्यात दिवस आहे.
<laughs> जाऊ दे, ते गेलं.
काय हे जा तुला काय हे.
मग काय? हो, लय पाऊस आलाय.
सुट्टी देत नाही आज.
थांब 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 इथं थांब.
अरे कोणाच्या पोटचा व्यायाम करतोय हा?
होय.
ए, तुला काय करायचंय?
लगा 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 लगा.
आज सुट्टी नाही, आजपासून व्यायाम चालू केलाय. हा,
होय.
इथं
सुट्टी देत नसतो.
अरे अर्धा तास झाले व्यायाम करते, कसले व्यायाम करते त्यालाच माहिती.
मग हे काय मग?
झाली का बॉडी अर्ध्या तासात तयार?
खतरनाक झाली ना बॉडी.
हा, मग
नादच खोडा दिसते, हाडकं दिसते ती, नादच खोडा.
मग काय सुट्टीत देत नाही, पण आता व्यायाम करतो का नाही?
मग काय, मग आहे नाही, मगच आहे, मगच आहे.
माझ्यापेक्षा डबल होतो का नाही? पण सुट्टीत
हा होय, माझ्यापेक्षा डबल. बघायचं काय?
पावसा पाण्यात व्यायाम करताय ना तू?
ए नाही, ह्याला दाऊच का रे, ह्याला दाऊच काय, ह्याला दाऊच काय?
मला मी ठरवलं की ठरवलं, व्यायाम म्हणजे व्यायामच.
हा बघ,
दाखव रे त्याला.
तसली चरबी दाखवू.
ए धिंगाणा.
बघ बघ, चरबी हात लाव बर.
अरे ह्यो चरबी आहे.
तरी म्हणतोय का इथं?
चरबी आहे, चरबीच म्हणतोय. नाही नाही, तुझी नुसते हाडकं ही नाही, इकडे नका जाऊ.
दुसरे हे काय आहे, हे काय आहे? अरे लाका नुसता खाऊन खाऊन सुटलाय होय.
गप्प ए, बघलं दाबेल तुला एक आशा.
बघ
हा.
आला का हे राहू द्याला का पोरं कुठे गेली आपल्याला का?
हे कट, हे बघितलं का? ए, हे बघितलं का?
कुठली पोरं आपली?
हे
हा मग
तुला पोरं आहेत काय?
बरं बसा बसा इथं बसा.
हे दिसली का? किती दिवस झाले दिसली नाही ती.
का म्हणलं तुला पोर आहे ती.
बसा इथं बस.
नाही का जनाची का होईना मनाची तर ठेवा लागा, तुझ्यामुळे सगळं झालं त्या दिवशी.
बर बस की, बस की.
होय.
काय मग काय की?
हा.
अरे नीट बस की लागा,
अरे आपला कसला सुटलाय का खाऊन?
अरे थांबा थांबा, ऐका की.
नीट बस की.
काय म्हणताय?
त्या दिवशी मी गेल्यावर काय झालं?
अरे विषय काय झाला माहिती आहे का?
हम्म.
तू आम्हाला सांगितलं का बाबा हे पडले ते म्हणून, आम्ही चाललो त्यांच्याकडे त्यांना बघायला, पण ते शेवकीची बघ नाही होई.
हा. बर. हा, ती शेवग्याची.
हा
तिथं आम्हाला कोणतरी हल्ले दिसलं, नेमकं ते आम्हाला जर्किंग दिसलं आम्हाला. म्हणलं ही दोघ आहे. आणि जाऊन बघू तर आम्हाला बघून पळते ते. त्यांना काय वाटलं आम्ही त्यांची चेष्टाच करावी, पडले ते म्हणून त्यांना बघायला गेलोय, तरी म्हणले अहो तुम्हीच आमच्या मागं लागलाय. आम्हाला काय म्हणले, चोरावणी आलाय परदेवणी.
तो परदी.
मग परदे म्हणले आम्हाला.
असं बोलल्यावर कसं थांबायचं लागा तिथं आम्ही?
हा, आम्ही रागातच निघून गेलो तिथनं.
बरं आता कुठे आहे तिथे?
हा आता काय माहिती कुठे आहे.
आता फोन तो
त्यांचा 10 दिवस झालं फोन बंद लागतो. मग काय ते, अरे वाढीव काय करतेच बोलतोय
वाढीव बोल नको. काल चालतो लागा त्याच्या घरला जाऊन मी.
तो.
खरंच तर घरची म्हणल्यात बाहेर गेला या.
काय म्हणलं,
लका लका बघा लवकर कर म्हणायला का पोर नाही तिला.
10 दिवस झाला म्हणताय लागा ते.
कस काय अनुराग तुला तर कर म्हणायला का?
अरे पद्धत असते बोलायची का? 10 दिवस नाही झालं, 2 दिवस झाले.
बर चला बघू कुठं आहे ते.
चला
चल.
सुश्रुत लागा तू लयच म्हणजे हे झाला.
चला मासे तर बघूया आहेत का. या बरं बघू माशांनो या बाहेर लागा. एक पण मासा दिसना आता. लगा एक पण मासा नाही लागा. लगा पावसानं झालेलं खडायला का? मला वाटलं डबकच आहे मोठा. जाऊ दे, तळ्यावर जाऊ, तळ्यावर गावता ना आपल्याला चांगलं मासा. चल.
चला, इथं नाही गावले तर तळ्यावर तरी गावतान. उद्यापासून श्रावण तर लागणार आहे. आज काय असेल ते हाऊस भागवू द्यायची, उद्यापासून माशाला टच नाही करायचं.
अरे कुठं चाललाय का?
ए थांब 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 थांब, कुठं चाललाय? कुठं चाललाय तो?
तू कुठं चाललाय?
मास धरायला चाललो. तू कुठं चाललाय?
लय का नटून चाललाय? मासं गावणार आहे का तुला बघून बरं?
अरे मास नटून चालली, नटून दिसतोय तुला?
मग काय लागा चांगलं लागा शर्ट पॅन्ट बूट घालून चाललाय लागा.
ठोक देईन ठोका. अरे आपले रोजचे कपडे आहेत बाया.
रोजची लगा ते घालून
हा. बरं दादा, कुठं चाललाय तू? कुठं चाललाय?
चाललेला का इथंच?
बरं मला तयार सोड की तेवढं मासे उद्यापासून श्रावणात लागायचा, श्रावण लागायचा उद्यापासून.
चांगला मस्का लावतोय लागा. बर चल जा.
सोड की मला तयार सोड की तेवढं. चल बरं, तुला इथे गाडी चालवायला नाही तर तू मागं बस.
लगा नको टेन्शन घेऊ, तुला सोडतो लागा.
मला तळ्यापाशी सोड, वर सोड नको, नाहीतर मी चालवतो ते बाबा इकडं.
नाही लागा, नाही लागा.
बघा बाबा, ऐ, दाबा.
हा घेतो दमान लागा.
दाबा.
अयो, चालून चालून कटाळा आला, ऊन येतंय. सुश्रुत सुश्रुत ऐक की, मला
चालून चालून कटाळू मग काय करायचं आता?
चाललोय कुठे पण आपण? होय
मला पटकुळी घे की.
काय का बोललाय?
कर.
एक क्विंटलचा तू आणि मी खांद्यावर घेऊ तुला.
क्विंटलचं नाही, घे की लागा, ए, घे की.
नाही गप्प आहे.
कर.
राहू दे मला की.
ह्याला एक वेळेस घेतला असतं. होय, अरे काही
राहू दे केलं.
निघल्या निघल्या, थांबव गाडी. निघल्या, थांबव थांबव की, थांबव थांबव, बंद कर बंद कर पहिली गाडी.
सामान. हा
आता सांग मला, तुला गाडी दिलीच कोणी?
हा. मी घेतली स्वतः.
पाय पुरतं द्यावा तुझं.
लगा इतका बोलतोय लगा, थोडस तर गोड बोलला लगा, रंगली सर्दी.
हा अरे पण तुझं वय काय? तू करतो का गाडी? तुला चालवायची का? ते हजार ठिकाणी मोडली गाडी.
काय तुला
मला जमते, माझं वय आहे, पण तुझं आहे का वय? जा माघारी. फुट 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 फुट.
जा जा येड्या जाऊन ये.
मग असं तर जिरलं का आता पाणी महिंदुळायला घ्या. मासो मी आ गया.
लाका लाका लाका.
ए बरं, तू घेतो का?
त्या पोराच्या वरच काम झालं का याला?
मग काय?
ओय, ओय.
अरे कसली गाडी चालवतोय लागा तू? अंगावर घातली होय.
काय लागा गाडी चालवतोय तू?
ए, उठ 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 उठ. अरे गाडी जरा तेल काढायला लागला गाडीतलं.
अरे काय पेट्रोल पडलं का? स्टँड लाव, स्टँड लाव,
हे स्टँड लाव, स्टँड लाव गाडीचा.
पांढऱ्या कपड्यात
स्टँड लाव. अरे लगा इंडिकेटर फुटला लागा. हे पेट्रोल मध्ये मी कुठं गाडी
तू लागला नाही निकल्या? अरे ह्याला बघायला काय गाडी जाऊ द्या.
आता मला काय सांगू गो, खोपडी भरून दे माझी, मला काय सांगू आता तू?
खूप फुटलेले होते हो.
खोपडी फुटली नाही, इंडिकेटर गेलाय.
खोपडे आधीच फुटलेली होती लागा.
बघितली.
काहीतरी दोघं बोलू नको लागा.
इंडिकेटर फुटलाय, मला काय सांगू नको.
इंडिकेटर टाकून दे, मला काय सांगू
इंडिकेटर हुकते.
इंडिकेटर काय?
यार, मला काय सांगू, खोपडी दे माझी भरून.
अरे गपला का मजनू, सकाळी असंच कुपडे होते का नाही?
मग काय कशाला तुला काय असं करतोय?
फुटलेली होते काय खोपडे?
मग फुटले साहेब.
ए, नाही, ए, गप्प आहे.
खोटं बोलशील काय?
ह्याची खोपडी भरून द्यायची, मला काय सांगायचं?
अरे पण खोपडी पण दिसत नाही की इथं कुठं पडलेली.
हा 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 ए, बघा.
गाडी आहे बाई. हा काय हा? बरं हा.
डोळा मारते, अरे डोळा मारते.
एकामेकाला.
टिचक नाही.
तुम्हाला काय वाटतंय आमच्या बोकांनी खोपडे टाकावे?
नाही नाही
डोळ्यात माशी गेली माझ्या, बघ की तू.
काय सुद्धा गेलं नाही, डोळं मारलाय तुम्ही सगळे.
आम्ही बघतो. गेली गेली.
मला खोपडे राहू द्या, मला इंडिकेटर द्या बरं.
समझ रहे हो?
अरे इकडे काय 50 रुपयाला आहे बाबा.
आला का 50 रुपयाचा इंडिकेटर पाहिला का तू भडकतोय एवढं?
बरं, ती जाऊ दे, ए, ती जाऊ दे. राहुल ना म्हण दिसली का तुला?
अरे अमन नाही, पण राहुलला मी आता तळ्यावर सोडून आलोया.
तळाव काय करतोय या?
कशाला पावसाला गेला काय?
मास जरा गेला.
मग काय.
मासं होतं काय रावल्या?
धर त्याला.
चला बघू, चला बघू, चला अनुराग.
अयो बर चला.
हा.
ए ये रात्री गॅरेजला देतो तुला भरून काय असेल ते.
बर बर जा.
तुला कधी बी कामात असताना का?
जाऊ आपण.
काय
आला का नाही त्या वेळेस लागा तो असल्या वेळ लागा.
काय का ते डग मारल्या बरे लावून.
बरं ये ये कर ना, ये पट करणार. चल
ए, चला ए, चला लवकर लवकर.
चल चल चल.
चल.
राहुल, चेष्टा करायची.
मी बी जातो घरी.
राहुलला बुडबुडत मार.
पॉईंट लय भारी गावला. आमने दिसतो अरे ते. चालतंय, मजाच करू.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
और अभी तो रुको. ओय, कोण राहुल्या आहे काय? ए, राहुल्या बाबा भेटतोय. ओ राहुल्या, अरे घरून नाही लागा बा. राहुल्या बाबा नाही नाही लागा येत राहुल्या.
अरे लागा, कुणाला येणार काढतो लागा, मला तरी काढलं लागा.
बोलो राहुल्या.
लागा बालपण आपल्या सोबत गेले लागा, तुला पाव येते लागा.
लागा तुला काय स्वप्न पडलेलं वय?
हा
मला पवा येतो म्हणून? हा
जमतंय ना लागा, आपण सोबत बोललो, फक्त मला येत नाही, तुला जमतंय.
होय लागा.
तुला जमतंय पोवायला.
लागा तुझी चड्डी काढून घेत होती पाण्यात म्हणून तू पवायला शिकला नाही. हा
काय माहिती तुला माहिती आहे ना मग.
हो.
थांब जरा, मी कपडे काढतो. आमने काय करत होता तिथं? ए का बसले तिथं?
ना काय लागा राहुल्या,
थांब मग, ए मासे धरायचे आपल्याला.
मस्त राहिला का?
हो, उद्यापासून श्रावण लागायचं माहित नाही का तुला?
होय लागा, मी बी बसलेलो कर म्हणा म्हणून मी बी बसलेलो.
उद्याचं नियोजन आपल्याला करायचं. थांब जरा, मला फोन ठेवू दे. हो का आमने, आपण मागच्या जन्म टाकलेला रुपये आता गावले.
हा लागा इथं मागच्या जन्मी पाणी होता का?
अरे वाडा तरी होता का नाही तेव्हाचा, आता तरी गावले का नाही?
काटावर बसते लागा माझ्या.
थांब, मला ठेवू दे जरा.
हो लागा, पाहू की तू बी लय बाहेर वाटतं ना पाण्यात.
थांब एक मिनिट.
हा
अरे मासे धरायचे उद्या, काल होणार नंतर.
पाहू
आज नियोजन करायचं.
पाहू लागा. केली लागा राहुल्या तू माझी मोकार लागा ढकलून दिले लागा तू मला.
मी नाही लागा किल्ला का बाहेर लागा. अरे एवढी तेवढी जास्त असतेच. ये आपण मासे धरू, बस इथं, बस माझ्याकडे मासे.
मासं धरा आलाय का तू? बघ तुझ्यासारखाच रंग बदली असं वातावरण आहे. घडीत ढग तर घडीत आभाळ तर घडीत ऊन.
अरे अरे ते जाऊ दे, पण लागा पोरांना आपल्याला त्या दिवशीपासून फोन केला नाही, काय नाही, ते विचारलं पण नाही कुठं आहे काय आहे.
हा अरे त्याच्यामुळे तर मी त्यांच्या संपर्कात आलो नाही. रोज घरी येते ती आणि विचारते ती.
आमने मासा लागला.
होय होय मासा लागला तुला गावाचा वर मासा.
हो हो हो. अरे मासा हलते काठी.
अरे तुला तुझ्यापाशी आलती घर पोर?
नाही लागा, फोन नाही काय नाही केला, 8-10 दिवस झालं फोन नाही केला तर.
माझ्या रोज घरी येते ती. मी सांगितलंय पोरांना सांग म्हणलं घरीच नाही म्हणून.
काय
अरे भया, कोण कोणाचं नसतं हे कळालं आपल्याला. आजपर्यंत आली का पोरं आपली बघाय हा?
नाही लागा लागा त्या दिवशीपासून आली नाहीत लागा बघायला.
चेष्टा करून गेली ती आली ती का?
बघ की.
अरे भरत शिंदे म्हणतात, नाही कोणाचे कोणी तुझे नव्हे रे कोणी, आणि ती जाशील एकट्या रे प्राण्या माझे माझे म्हणून.
काय
अरे राहुल्या हा?
लगा तुम्हाला गावभर उडाकलं.
मागाशी तर गावला का तुला ओळखलं लागा?
तुम्हाला
गप्पा लागा तुम्ही.
पाहिजे लागा.
तुम्ही नका बोलू आम्हाला.
हा?
हा? आता आलाय वर
काय लाज वाटा पाहिजे.
दोन दिवस झाले. हा?
बरं इकडे पाणी मासं धावतो, इकडे मासं धावतो, इकडे मासं धावतो, मासं धावतो.
जर केला तरी मैत्र आहे का तो आपला? हा?
अरे मासं धावतो.
गपला का? जा.
जा, जा.
वॉटरप्रूफ गड्या आहे का?
50 रुपयाला
पाणी आहे का? नाटक करणार का?
माग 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 हो हो.
उभा राहिली मी, उभा राहिली. होय ना का? राहुल्या राहुल्या चिडायचं नाही नियमाने. तू बी यायचं, आम्ही सगळे आलोय आता.
ए
यायचं यायचं यायचं.
चला तुमच्यासाठी लागा, तुम्हाला जेव्हा भावाचा आपल्या लागा. चला
ये राहुल, ये ये.
बस बस. ए, लय ढकलू नका पलीकडे.
गुडघे एवढ्या पाण्यात लागा बेकाय तुम्ही. नाही लागा, किती जर केलं तरी तुम्ही आमचे मित्र आहे लागा. आम्ही कशाला हे करतोय?
तेवढ्याच्या पाण्यात बुडतो, तेवढ्याच्या पाण्यात बुडतो बरं तो. तेवढ्याच्या.